कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा टॅक्सी संघटनेच्या वतीने दोनशे किलो शाबुदाणा खिचडी प्रसादाचे वाटप, सतरा वर्षांची परंपरा आजही कायम. आषाढी एकादशी निमित्ताने संपूर्ण राज्यात विठ्ठल नामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी करण्यात येत आहे. असंख्य भाविकांनी पंढरपूर येथे पायी दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून पायी वारी करीत विठ्ठल रुक्माईचे मनोभावे दर्शन घेतले आहे. कोपरगाव शहरातही आषाढी एकादशी निमित्ताने ठिकठिकाणी विविध उपक्रम राबवित विठ्ठल भक्तीत तल्लीन होत आषाढी एकादशी साजरी होताना दिसत आहे. कोपरगाव शहरातही कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी जपत बसस्थानक परिसरात आषाढी एकादशी निमित्ताने साबुदाणा खिचडी प्रसादाचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करत दोनशे किलो साबुदाणा खिचडी प्रसादाचे वाटप करून आषाढी एकादशी साजरी केली आहे. गेल्या सतरा वर्षांपासून ही परंपरा सुरू असून आजही कायम आहे. प्रारंभी श्री वसो भारत शिनगारे यांच्या हस्ते श्री विठ्ठलाच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते आरती करण्यात येऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा व टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव, प्रकाश शेळके, पापाभाई तांबोळी, रवींद्र वाघ, सुनील तांबट, रणजित पंडोरे, भरत शिनगारे, सुनील देसाई, सचिन नवले, रवींद्र माळी, अशोक भगत, राजेंद्र उमाप, विशाल ढोणे, सोमनाथ परे, सुधाकर चव्हाण, बाबासो कोपरे, राजू नावडकर यांच्यासह कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा व टॅक्सी संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांना साबुदाणा खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात येऊन सर्व जनतेला आषाढी एकादशी निमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या आहे.
आषाढी एकादशी निमित्त सर्व भाविकांना, महाराष्ट्रातील तमाम जनतेला शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा. दोन हजार सातपासून कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटना हा व महाप्रसादाचा उपक्रम राबवत आहे आणि कंटिन्यू हा असाच चालू राहील. त्याच्यानंतर विठुरायाला आणि रुक्मिणी आईला हीच प्रार्थना करतो का हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे आणि आमचा बळीराजा सुखी होऊ दे. आणि हे जे जातीचं हे चालू आहे, हा जातीवाद कमी होऊ दे आणि महाराष्ट्र सुख समृद्धीने नांदून दे. जय महाराष्ट्र, जय हरी.
आज आषाढी एकादशी, पंढरपूरची वारी, विठुरायाच्या चरणी आज हजारो हजारो वारकरी दर्शनासाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये यावर्षी पाऊस उशिरा झालेला आहे. विठुरायाला आज या निमित्ताने ही प्रार्थना आहे की या महाराष्ट्रात भरपूर वेळेवर असा चांगला पाऊस पडू दे, शेतकरी शेतकरी बळीराजा सुखी होऊ दे, सर्व सुजलाम सुफलाम होऊ दे. गेल्या सतरा वर्षापासून रिक्षा संघटनेने या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त संपूर्ण शहरातील व बाहेरगावच्या येणाऱ्या भक्तांसाठी एस टी स्टँड येथे या ठिकाणी दोनशे किलोच्या उपवासाच्या फराळाचं आयोजन केलेलं आहे. गेल्या सतरा वर्षापासून हा उपक्रम नित्याने चालू आहे. आज या उपवासाच्या निमित्तानं दोनशे किलो खिचडीबरोबरच राजगिऱ्याचे लाडू, केळी असा प्रसाद भक्तांना देण्यात आला आहे. भक्तांना हा प्रसाद वाटताना आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहताना रिक्षा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज झाल्यासारखं समाधान या ठिकाणी प्राप्त होतं. आज पुन्हा एकदा मी आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो की सर्व महाराष्ट्र सुखी होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे, सर्वांना आशीर्वाद दे, सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो आणि अशीच रिक्षा संघटनेवर विठुरायाची कृपादृष्टी अखंड राहून आमचा हा अव्याहत सुरू असलेला यज्ञ असाच पुढे चालू राहू दे या ठिकाणी या ठिकाणी अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आषाढी एकादशी निमित्त सगळ्या भाविक भक्तांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा व तसेच आपल्या कोपरगाव तालुक्यात कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा व टॅक्सी संघटना ही कमीत कमी पस्तीस चाळीस वर्षापासून आषाढी एकादशीचा प्रसादाचा कार्यक्रम करतात. जसं गोरगरिबांसाठी विठ्ठल आहे तसंच आमच्या कोपरगाव तालुक्यातही ह्या गोरगरिबांसाठी कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा व टॅक्सी संघटनेने खूप काही कार्य केलेले आहे. आज या ऑटोरिक्षा टॅक्सी संघटनेला अवरित तीस पस्तीस वर्ष झालेले आहे. ह्या तीस पस्तीस वर्षात कितीतरी गोरगरीब रिक्षावाल्यांची मुलं असतील, त्यांचं पूर्ण परिवार असेल, ह्या टॅक्सी संघटनेने आपल्या घरच्यासारखं त्यांचं एक हे केलेलं आहे आणि आज ते मुलं मोठ्या मोठ्या पदावरही आहे आणि जे काही आहे ते सगळं कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा व टॅक्सी संघटनेने त्यांच्यासाठी इतकं काही केलेलं आहे. आमची ऑटो तालुका टॅक्सी संघटना ही महाराष्ट्रातील नाव असं घेईल, नाव लौकिक कमल असं काही संघटनेचं काम आहे. हे संघटनेचं काम पाहत असताना आमचे संघटनेचे अध्यक्ष अध्यक्ष कैलास भाऊ जाधव, राजाभाऊ सालकर असेल, राजाभाऊ झावरे असेल, ह्यांचा मोलाचा वाटा याच्यात आहे आणि असंच या टॅक्सी संघटनेला पुढचेही दिवस चांगले आणि अजून चांगले दिवस यावं हीच पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.